रणसंग्राम सातारा नगरपालिकेचा. फक्त Satara news.
प्रभागाच्या विकास कामांसाठी माझी उमेदवारी असून मी बंडखोर नसून udayanraje Bhosale यांच्याशीच कायम एकनिष्ठ असल्याची भावना शिवानीताई कळसकर यांनी व्यक्त केली. त्यांच्याशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी मंगेश कुंभार यांनी. पाहुयात सविस्तर या बातमीमधून.
सातारा नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या शेवटच्या दिवशी अगदी नाट्यमय घडामोडींना वेग आला होता. खरं तर जे निष्ठावंत आहेत त्यांना कुठंतरी डावललं गेलं आहे या दोन ह्याच्यामध्ये आणि त्या निष्ठावंतांनी अपक्ष अर्ज भर भरत एक आव्हान समोर उभं केलं आहे. खरं तर ह्यांच्या मनामध्ये नक्की काय आहे आणि ते आपण जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत आहेत प्रभाग क्रमांक पाचमधून उमेदवारी अर्ज दाखल केलेल्या शिवानीताई कळसकर. ताई, काय सांगाल, अपक्ष म्हणून तुम्ही अर्ज दाखल केला आहे?
नमस्ते. अ, मी मला माझ्या प्रभागाचा विचार करायचा होता आणि प्रभागाच्या विकासासाठी ॲक्च्युली मी हे धोरण हाती घेतलं आहे. प्रभागातील लोकांचा मला साथ आहे, त्यांचा आशीर्वाद आहे, सपोर्ट आहे आणि त्यांच्याच विश्वासातून मी हा निर्धार केला की प्रभाग क्रमांक पाचमध्ये मी उमेदवारी जाहीर केली आणि उमेदवारीचा अर्ज काल अर्ज काल माझा पात्र पण ठरला आहे आणि महाराज साहेबांचा आशीर्वाद माझ्यासोबत कायम होताच आणि इथून पुढं पण आहे. त्यामुळं मी जनतेच्या विकासासाठी संपूर्ण सातारामध्ये कार्यक्रम, सामाजिक कार्यात असू देत किंवा सांस्कृतिक कार्यात असू देत, सगळ्या ठिकाणी माझे प्रयत्न कायम चालू राहिले होते आणि इथून पुढेही राहतील. आणि वॉर्डमधले लोक लोक जे आहेत की ज्यांच्यासाठी मला काम करायचं आहे, म्हणजे अगदी गरीब घरातले असू देत किंवा श्रीमंत घरातले असू देत, मध्यमवर्गीय लोक असू देत, प्रत्येकांच्या गरजा जाणून मला त्यांच्यासाठी काम करायचं आहे. आणि याच निर्धार करून मी ठरवलं की मी प्रभाग क्रमांक पाचमधून अपक्ष उमेदवारी अर्ज भरला.
खरं तर दोन्ही राजांचं मनोमिलन झालंय आणि भाजपच्या माध्यमातून हे दोन्ही राजे राजे लढत आहेत, परंतु एक पक्षाव्यतिरिक्त अपक्ष लढणं म्हणजे थोडक्यात कुठेतरी बंडखोरी समजली जाते, तर त्याकडे तुम्ही कसं बघताय?
मी जो अपक्ष फॉर्म भरलेला आहे त्याला मी माझ्या दृष्टिकोनातून किंवा मला जे सपोर्ट करतायत लोक त्यांच्या दृष्टिकोनातून ही बंडखोरी नाही आहे, कारण मी अपक्ष फॉर्म भरला आहे. जर मी दुसऱ्या कुठल्या पक्षात गेले असते की मला तिकीट द्या किंवा मला तुमच्यासाठी काम करायचं आहे, तर मी तेव्हा बंडखोर आहे असं तुम्ही मला म्हणू शकला असता. पण मी अपक्ष फॉर्म भरला आहे आणि माझं काम मी लोकांपर्यंत ऑलरेडी पोहोचलेलं आहे आणि त्या कामावर मी निवडून येणार हा मलाही विश्वास आहे आणि लोकांनाही आहे. त्यामुळं मी त्यांच्यासाठी हा ध्यास घेतला हाती. महाराज साहेबांचे पण माझ्या पाठीवर कायम आशीर्वाद राहिलेले आहेत आणि इथून पुढे पण राहतील. त्यामुळं मला नाही वाटत की मी बंडखोरी केली आहे. मी जिंकून आले तरीसुद्धा महाराजांसाठीच कायम एकनिष्ठ आणि काम करत राहील.
परंतु प्रभागामध्ये किंवा शहरामध्ये आता पाच वर्ष झाले तुम्ही कार्यरत आहात, सक्रिय आहात समाजकार्यामध्ये, परंतु कुठेतरी उमेदवारीसाठी डावललं गेलंय, त्याबद्दल नाराजी आहे?
राजकारणात या गोष्टी चालू राहतात. तिकीट मिळणं न मिळणं याचा म्हणजे तिकिटावर कोणी ठरवू शकत नाही की बाबा हा उमेदवार योग्य आहे की नाही. माणसाचं काम बोलतं, जनसंपर्क बोलतो आणि प्रत्येकाच्या मनामनात आपण आपली जागा निर्माण करून ठेवलेली असते पहिल्यापासून, कामाच्या माध्यमातून असू दे किंवा इतर गोष्टींच्या माध्यमातून असू दे. त्यामुळं मला माझ्या म्हणजे मी ज्यांच्यासाठी काम केलेलं आहे वॉर्डासाठी, त्या लोकांवर खूप विश्वास आहे आणि ते मला साथ देतीलच आणि त्यामुळे माझी नाराजी नाही आहे. आणि मी आधुनिक काळातली स्त्री आहे, मी रडणारी नाही आहे, मी लढणारी आहे आणि मी जिंकून दाखवणार.
आता पुढील भविष्यातली रणनीती कशी असणार आहे, अजेंडा काय असणार आहे आपला निवडणुकीतला?
मला माझ्या वॉर्डाचा विकास हाच माझा ध्यास आहे. सगळ्या लोकांसाठी मला काम करायचं आहे. जनतेच्या समस्या जाणून ऑलरेडी मी ग्राउंड लेवलला राहून मी काम करत असते. प्रत्येकाच्या घराघरात पोहोचलेली आहे, मनात पोहोचलेली आहे. सगळ्यांच्या समस्या मला माहिती आहेत आणि त्या समस्यांचं निवारण करण्यासाठी मला निवडून यायचं आहे आणि लोकांपर्यंत त्या त्या गोष्टी ज्यां ज्यांची गरज आहे त्यांना त्या गोष्टी मला तिथपर्यंत पोहोचवायच्या आहेत. आणि मला नक्कीच आशा आहे वॉर्ड नंबर पाचमधील जनता मला सपोर्ट करेल.
ताई, प्रभाग क्रमांक पाचमध्ये काही समस्या आहेत, अगदी महिलांविषयी असतील किंवा शहरातील समस्या असतील, अगदी महिलांविषयी काही कामं असतील शहरातील की जे व्हायचे अजून बाकी आहेत, त्याबद्दल काय सांगा?
प्रभाग क्रमांक पाचमधील ज्या महिला आहेत, ज्या घरी बसून आहेत, ज्या बाहेर पडू शकत नाही पण त्यांना काम करायचं आहे, अशा महिलांसाठी मी प्रयत्न करेन की तुम्ही घरात बसून हे काम करा आणि त्याच्यातून तुम्हाला रोजगार निर्मिती होईल. अशा पद्धतीने मी महिलांची मदत करू इच्छिते. दुसरी गोष्ट, सगळे आपल्या वॉर्डमध्ये देखील किंवा संपूर्ण सातारा शहरात महिलांसाठी स्वच्छतागृह फार कमी आहेत, अगदी बोटावर मोजले मोजण्याइतकी एक दोनच आहेत. तर मला नुसत्या वॉर्डपुरतीच नाही तर संपूर्ण सातारामध्ये महिलांसाठी स्वच्छतागृह उभारायचे आहेत. ज्या ज्या ठिकाणी महिलांचा वावर जास्त आहे किंवा ज्या महिला कामानिमित्त किंवा कुठल्याही कारणानिमित्त बाहेर पडतात, अशा महिलांना जर अचानक बाबा जाण्याची गरज झाली, स्वच्छतागृह वापरण्याची गरज झाली तर त्यांनी जायचं कुठे? मग या कारणासाठी मला महिलांच्या आरोग्याच्या दृष्टिकोनातून किंवा स्वच्छतेच्या दृष्टिकोनातून मला त्यांच्यासाठी स्वच्छतागृह उभारायचे आहेत आणि स्वच्छतागृह ही स्वच्छच राहतील हे हा निश्चय माझा आहे.
तर या होत्या शिवानीताई कळसकर, ज्या प्रभाग क्रमांक पाचमधून अपक्ष म्हणून निवडणूक लढवत आहेत. खरं तर माझी ही निवडणूक आहे ती कोणाविरोधात नाही, तर माझी निवडणूक आहे ते माझ्या प्रभागाच्या विकासासाठी माझी निवडणूक आहे, अशी भावना त्यांनी यावेळी व्यक्त केली आहे. कॅमेरामॅन सचिनसह मी मंगेश कुंभार, Satara news.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.